बॉलिवूड कलाकारांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलाय. अभिनेता अक्षय कुमार, अभिनेत्री जान्हवी कपूर आणि अभिनेता फरहान अख्तर यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सामान्य नागरिकांप्रमाणेच सेलिब्रिटींनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला. अक्षय कुमार, जान्हवी कपूर आणि फरहान अख्तर ही तिघांचीही मतदान करण्यासाठी तेव्हा ते आले तेव्हाची ही दृश्य सध्या आपण बघतोय. बॉलिवूड अभिनेत्री जान्हवी कपूर, अभिनेता अक्षय कुमार, फरहान अख्तर यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सामान्य नागरिकांप्रमाणेच बॉलिवूड सुपरस्टार्स असणाऱ्या सगळ्यांनीच आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळीच मतदान केंद्रांवर हजेरी लावली. फरहान अख्तर सहकुटुंब आपला मतदान करण्यासाठी पोहोचला तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. तर मुंबईमध्ये आता सगळीकडेच मतदानाचा उत्साह दिसतोय आणि याचा आता अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी सुद्धा स्वागत केलं आणि आपला मतदानाचा हक्क सुद्धा बजावलेला आहे.
मतदानाचा हक्क सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि आत्ताच अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष, परिषदेचे अध्यक्ष प्रशांत सर, खूप स्वागत आहे. हक्क बजावलाय, हा सोहळा आहे, आज गर्दी दिसते पण ही गर्दी चालेल, काय सांगा?
नाही नाही, प्रत्येकाने हक्काचा बजावलाच पाहिजे, तरच आपण प्रश्न विचारू शकतो. आणि अं, सगळ्यात महत्त्वाचं, मी मतदान केलेलं आहे. आता मतदान करून बाहेर आल्या आल्या यांनी मला पकडलेलं आहे. आणि अं, हा एक वेगळा आनंद आहे. पाच वर्षातून एकदाच दिवाळी, जशी दिवाळी दरवर्षी येते तशी पाच वर्षातून एकदा येणारी दिवाळी आहे. त्यामुळे मतदारांनी खाली उतरायलाच पाहिजे, मतदान हे करायलाच पाहिजे.
तर तुम्ही आता आत होतात, खरं तर युवकांची गर्दी दिसते, वृद्ध माणसांची गर्दी दिसते, असंच मतदान झालं पाहिजे का तुमच्या मते?
मी तर म्हणतो मुंबई ही राजधानी आहे, बरोबर. मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, फक्त महाराष्ट्राची नाही तर भारताची आहे.
मोजो का आउटपुट ले सकते क्या?
त्यामुळे त्यामुळे अं, मला असं वाटतं की जसं या बाबतीत आर्थिक बाबतीत जशी एक नंबरला मुंबई आहे, तसंच मतदानाच्या टक्केवारीच्या बाबतीत सुद्धा मुंबईने एक नंबर पटकावायलाच हवा.
लाइव है.
त्यामुळे सगळ्यांनी बाहेर पडायला पाहिजे आणि आपण एक नंबरला हे प्रूव्ह करायला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. ते बघताय खरं तर आता प्रशांत दामले सर होते आणि त्यांनी पण आपला मतदानाचा हक्क बजावलाय आणि सांगितलंय की मतदान हे झालंच पाहिजे आणि ह्याचं वाढलंच पाहिजे, कारण वाढणं हे जास्त महत्वाचं आहे. नागेश सोबत श्रेयस, pudhari news, Mumbai.